गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज सर्वच पक्षांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी कबनूर चौकापासून पदयात्रेला सुरुवात केली. ही पदयात्रा जवाहर नगर मार्गे शाहू पुतळा, शिवतीर्थ जनता बँक चौक, गांधी पुतळा, पुन्हा आवळे मैदान येथे पदयात्रेचे सभेत रूपांतर झाले व सांगता करण्यात आली. यावेळी या पदयात्राला हजारो शेतकरी व इचलकरंजी शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी राजू शेट्टी बोलताना म्हणाले, एका बाजूला साखर सम्राट तर एका बाजूला घराणेशाही. माझ्या विरोधात लढण्यासाठी, प्रचार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रातील मोठे नेते, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या मोठ्या सभा झाल्या आहेत, तरीसुद्धा त्यांच्या पाठीशी कोणी नाही. माझ्या पाठीशी माझा हा गोरगरीब शेतकरी व इचलकरंजी शहरवासी उभे आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. शेतकऱ्यांचा विश्वास माझ्यावर आहे. कोणी कितीही ताकद लावू दे, पण शेतकऱ्यांचा मुलगा खासदार झाला पाहिजे. तसेच इचलकरंजी शहराला पाणी मीच देणार, जोपर्यंत पाणी देणार नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही, असा पवित्रा राजू शेट्टी यांनी घेतलाय. या पदयात्रेला शहरवासियांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिला आहे. तर यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.